radhanagari तालुक्यातील तिटवे इथल्या पाणंद रस्त्याचे अतिक्रमण काढून रस्त्याचे काम सुरू करण्यासाठी तीन ऑक्टोबर रोजी तहसीलदारांसह शासकीय अधिकारी आले होते. दरम्यान शहाजी कांबळे यांच्या अतिक्रमणाच्या ठिकाणी गेल्यानंतर हे अतिक्रमण काढण्यास न्यायालयानं मनाई आदेश दिल्याचं शहाजी कांबळे यांनी कागदपत्रावरून स्पष्ट केले. त्यानंतर अतिक्रमण काढण्याची मोहीम थांबली. त्यामुळे ग्रामपंचायत पदाधिकारी आणि ग्रामस्थ काही काळ आक्रमक झाले होते. शहाजी कांबळे यांनी पत्रकार बैठक घेत radhanagari आणि kolhapur या दोन्ही न्यायालयांनी माझ्या बाजूने निकाल दिलाय, तरीही मी एका विशिष्ट जातीचा असल्यामुळे ग्रामपंचायतीकडून जाणीवपूर्वक त्रास दिला जात असल्याचा आरोप त्यांनी केलाय.
व kolhapur न्यायालयाने सुद्धा माझा अतिक्रमण कुठलंही अतिक्रमण नाही आहे असं सिद्ध केलेलं आहे. पण ग्रामपंचायत जे सी बी घेऊन माझं घर पाडण्यात येत आहे. हे प्रत्येक वेळी मला धमकी आणि प नोटीस देत आहे. मला आता असं वाटायला लागले की माझं जर एवढं मला न्याय मिळूनसुद्धा जर ग्रामपंचायत माझ्यावर अशी कारवाई करत असेल तर मला कौटुंबिक सगळ्या कुटुंबाला घेऊन आत्महत्या करावी लागेल आणि त्याला जबाबदारी ग्रामपंचायत असेल, कारण ती जातीवाद निर्माण करायला लागलेली येऊ चुकीच्या पद्धतीने येऊन माझे संडास किंवा घर पाडण्याचा प्रयत्न केला. कारण माझ मग त्यांचं असं म्हणणं आहे की मी अतिक्रमण केलं आहे, पण माझं त्यांना असं सांगणं आहे की माझ्याकडे एक चारशे ब्याऐंशी दस्त नंबर तो एकोणीसशे त्रेपन्नचा दस्त आहे, त्याची लांबी आहे पंचेचाळीस, रुंदी आहे साठ फूट. काय त्या दस्ताच्या आधारे काय माझं साठ फूट मी घेतलेला आहे. त्याच्यानंतर त्यांनी माझ्यावरती दिवाणी दावा एकशे सत्त्याऐंशी बारा दोन हजार बारा रोजी दाखल केला. त्याचा निकाल झाला त्यांचा सात बारा दोन हजार बावीस रोजी. त्या निकालामध्ये मान्य कोर्टानं असं सांगितलं की यांचा दावा फेटाळलेला आहे, म्हणजे माझा अतिक्रमण सिद्ध झालेलं नाही. तरी पण त्यांनी मला नोटीस देऊन माझं अतिक्रमण पाडण्याच्या दृष्टी म्हणजे माझं घर पाडण्याच्या दृष्टीनं एवढी सगळी काल यंत्रणा राबवली होती.
सरपंच अर्चना किल्लेदार यांनी पाणंद रस्त्याची गरज ही सर्व समाजातील लोकांची आहे. आम्ही कोणत्याही प्रकारचा जातीभेद मानत नसून पाणंद रस्ता खुला होणं ही गावची आणि सर्व समाजाची गरज असल्याचं सांगितलं.
मी तिटवे गावची लोकनियुक्त सरपंच सौ अर्चना रंगराज किल्लेदार. काल आमच्या गावामध्ये पाणंद रस्त्याच्या अतिक्रमणाचा जो विषय झाला त्यामध्ये शहाजी कांबळे यांनी जातीवादाचा मुद्दा उपस्थित केला. त्या मुद्द्यावर त्या पाणंद रस्त्याचं अतिक्रमण हटवताना सर्व समाजातील लोक तिथं उपस्थित होते. कोणताही जातीवाद इथं करण्यात आलेला नव्हता. त्याचबरोबर ही पाणंद खुली झाली तर ती पाणंद सर्व सर्व समाजातील लोकांसाठी उपयुक्त राहणार आहे. सर्व जाती समाजातील आहेत, त्यांच्या समाजातील लोक आज माझ्यासोबत आहेत. साठी व्हावं, समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी व्हावं असं मला वाटतं. कोण्या एका व्यक्तीसाठी रस्ता तटू नये किंवा अडवू नये.
अ, ते गेल्यावेळी अ, सत् सत्तेमध्ये होते, ते ग्रामपंचायतचे सदस्य होते. त्यांनी आपल्या सत्तेचा गैरवापर करून न्यायालयीन अ, निकाल आपल्या बाजूने लाव लावून घेतलेला आहे. अतिक्रमण केलेलं नाही, पण वास्तविक मेन रस्त्या पाणंद रस्त्यावर त्यांचं टॉयलेट बाथरूम आहे आणि ते अतिक्रमणमध्ये येतं. ज्यावेळी ते सत्तेत होते त्यावेळी त्यांनी स सत्तेचा गैरवापर करून निकाल आपल्या बाजूने वळवून घेतलेला आहे.
दलित वस्तीसह सर्व समाजातील नागरिक आणि शेतकऱ्यांना ही पाणंद खुली होणं गरजेचं आहे. ग्रामपंचायत आणि शासकीय अधिकाऱ्यांनी लक्ष घालून हा पाणंद रस्ता खुला करण्याची मागणी नागरिकांमधून होत आहे. असे असले तरी राधानगरी तालुक्याचे तहसीलदार काय निर्णय घेणार याकडे ग्रामस्थांबरोबरच सर्व तालुक्याचे लक्ष लागले आहे. लाईव्ह मराठीसाठी राधानगरीहून स्वप्नील कांबळे.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल बावीस हजारहून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता आठवी ते बारावीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.